नमस्कार, मी वैशाली, vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत २प्रकारच्या डाळी. उन्हाळ्यामध्ये भाज्या एकतर मिळत नाही आणि मिळाल्या तरी त्याला पाहिजे अशी चव नसते आणि त्याच त्या भाज्या खायचा आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळं उन्हाळ्यासाठी ह्या २प्रकारच्या डाळी अगदी छान बनतात आणि बनतात सुद्धा फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी ही चमचमीत डाळ बनविण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे मुगाची डाळ. अशी बिना सालाची मुगाची डाळ, याला काही जण मोगर म्हणतात किंवा काही जण याला मुगाचा सोला असं सुद्धा म्हणतात. चला तर मग ही डाळ पहिल्यांदा स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे याला जे काही पावडर वगैरे लागलं असेल ते पावडर निघून जाईल. आणि हे बघा, ही डाळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता यासाठी लागणारी आपण तयारी करून घेऊ. फोडणीसाठी लागणारे साहित्य तयार करून घेतले. एक मध्यम आकाराचा कांदा असा चौकोनी आकारामध्ये कापून घेतला. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो कापून घेतला आणि 5 ते 7 लसूण पाकळ्यांची आपण पेस्ट तयार करून घेतली. चला तर मग आता ह्या डाळीला फोडणी घालूया. डाळ फोडणी घालण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली आणि आता त्यामध्ये 1 चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ कापून घेतलेला कांदा आणि हा कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण या तेलामध्ये परतवून घेऊ. इथे आपल्याला कांदा खूप जास्त शिजवायचा नाही आहे. बघा, हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊ आणि परत 1 मिनटं आपण हे सगळं परतवून घेऊ. कांदे आणि मिरची छान परतवून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली लसूणची पेस्ट घालून ही सुद्धा अर्धा ते 1 मिनिट लो फ्लेमवरती परतवून घेऊ. मिरचीची पेस्टसुद्धा छान परतवून झालेली आहे. आता यामध्ये आपण नेहमीचेच कोरडे मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर, एक पाव चमचा भरून हळद आणि हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. तिखट आणि हळद तेलावरती छान परतवून घ्यायची, म्हणजे डाळीला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर आता यामध्ये घालून घेऊ आपण असा कापून घेतलेला टोमॅटो.
एक पाव चमचा हिंग घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि आता आपण घालून घेऊ ही धुवून घेतलेली डाळ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. एकदा तुम्ही ही मुगाची डाळ नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. एक पाव चमचा गरम मसाला घालून घेतला म्हणजे डाळ आणखी छान बनेल. आणि छान 1 ते 2 मिनटं आपण ही डाळ या तेलावरती परतवून घ्यायची. डाळ मस्त तेलावरती परतवून झालेली आहे. आता डाळ शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. खूप जास्त नका घालू, किंवा जर तुम्हाला ही डाळ पातळ करायची असेल तर थोडं जास्त घाला. आता मला ही डाळ डब्यासाठी बनवायची असल्यामुळे मी जास्त पातळ न करता थोडंसं घट्टसरच डाळ तयार करते. आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. आपण आपली डाळ चेक करू आणि बघा डाळीचं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण बघा छान अशी डाळ इथे तयार झालेली आहे. म्हणजे मी घातलेलं पाणी अगदी परफेक्ट झालेलं होतं. ही डाळ खूप जास्त शिजली तरी छान लागत नाही. खूप जास्त न शिजवता आपल्याला ही डाळ मध्यम शिजवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून असा दाणा इथे शिल्लक राहील आणि वाफेने आणखी ही डाळ शिजून येईल. आता 1 मिनिट यावरती आणखी झाकण ठेवून घेते. 1 मिनिट झालेला आहे आणि बघा तेल आपलं या डाळीला छान सुटलेलं आहे आणि व्यवस्थित शिजली सुद्धा आहे. खूप जास्त डाळ ही शिजवायची नाही, जर आपण जास्त शिजवली तर ती खायला छान लागत नाही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्या आणि मिक्स करून घ्या. डाळ अशा कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवी. आता यामध्ये आपण सर्वात शेवटी कोथिंबीर घालून घेऊ, मिक्स करून घेऊ की अशी आपली ही मुगाची डाळ इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. मग अशी ही अगदी झटपट बनणारी डाळ तुम्ही कधी बनवणार ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रकारची डाळ तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अशी मसूरची डाळ. ही मसूरची डाळ आता पहिल्यांदा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे यामध्ये जी धूळ किंवा पावडर असेल ते निघून जाईल. चला तर मग सर्वात पहिले डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आणि हे बघा इथे आपली ही डाळ आता स्वच्छ धुवून झालेली आहे. डाळ बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर घेऊ आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य. फोडणीसाठी इथे आपण घेतला एक टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या. चला तर मग हे सगळं पहिल्यांदा आपण कापून घेऊ.
आणि बघा इथे आपला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची कापून झालेली आहे. तसंच 5 ते 6 लसूण पाकळ्या आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतल्या. फोडणीची तयारी झालेली आहे. डाळ फोडणी घालूया. डाळ फोडणी घालण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून घेतला. आता त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलाय. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि तुम्ही बघू शकता इथे मोहरी मस्त तडतडलेली आहे. त्यानंतर एक पाव चमचा भरून जिरं घालून घेऊ आणि जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. आता कापून घेतलेला कांदा घालून घेऊ आणि कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण तेलावरती परतवून घेऊ. एक गोडलिंबाचं पान घालून घेऊ. कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊ आणि 1 मिनिट आपण हे सगळं तेलावरती परतवून घेऊ. 1 मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण 5 ते 6 लसूणची तयार करून घेतलेली पेस्ट घालून घेतली. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं आपण इथे आलं किसून घेऊ, म्हणजे डाळ खायला छान लागेल. आणि व्यवस्थित हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊ. सर्वात अगोदर एक पाऊण चमचा भरून लाल मिरची पावडर आपल्या अंदाजाने घालून घ्यायचं. अगदी एक पाव चमचा किंवा चिमूटभरच मी हळद घालून घेतली. एक अर्धा चमचा भरून धनेपूड, एक पाव चमचा भरून किचन किंग मसाला आणि हे सगळं आता मस्त खमंग अर्धा ते 1 मिनिट तेलावरती परतवून घ्यायचं. मस्त सुगंध आपल्या फोडणीचा सुटलेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ एक पाव चमचा भरून हिंग, म्हणजे डाळ खायला खूप छान लागते. सगळे मसाले व्यवस्थित तेलावरती परतल्या गेलेले आहेत. आता घालून घेऊ कापून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो 1 मिनिट तेलावरती परतवून घ्यायचा. टोमॅटो परतवून झालाय. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ धुवून घेतलेली मसूरची डाळ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 1 ते 1.5 मिनिटं ही डाळ आपण तेलावरती परतवून घ्यायची. खायला तर ह्या दोनही डाळी अगदी अप्रतिम लागतात आणि भाजीला जर आपल्याकडे काही नसेल तर एकदा नक्की करून बघा. आणि शिजतात तर खूपच लवकर, म्हणजे घाई जर असेल आपल्याला तर पटकनच आपण ह्या डाळी बनवू शकता. आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून घेऊ. डाळ आपल्याला कितपत पातळ करायची आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. मी ही डाळसुद्धा डब्यासाठीच बनवते आहे, त्यामुळे जास्त पाणी न घालता भाजी शिजेल म्हणजे डाळ शिजेल एवढंच पाणी मी यामध्ये घालून घेतलं. अशाच पद्धतीने तुम्ही पातळ मसुराची डाळसुद्धा करू शकता, म्हणजे थोडं आपल्याला पाणी जास्त घालावं लागेल. बघा पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता.
आणि जर तुम्हाला पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी आपण वरूनसुद्धा टाकू शकतो. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि गॅस पूर्णपणे लो करून 5 ते 7 मिनटं ही डाळ अशी शिजवून घेऊ. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण बघू. आपण आपली डाळ चेक करू आणि बघा डाळ पूर्णपणे मस्त शिजलेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे ही डाळ आणखी टेस्टी लागेल. बघा अगदी छान डाळ शिजलेली आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. एक अर्धा चमचा भरून घरीच बनवलेला आमचूर पावडर घालून घ्यायचा, म्हणजे डाळीला खूप छान टेस्ट येते. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून यावरती आता आपण झाकण ठेवून देऊ. एक अर्धा मिनिट झालेला आहे आणि आपली डाळ इथे आता छान शिजलेली आहे. आता आपण ही डाळ एकदा मिक्स करून घेऊ आणि बघा अगदी अप्रतिम अशी ही डाळ आपली इथे तयार झालेली आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने मसूरची डाळ नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अगदी कमी तेलामध्ये बनणाऱ्या ह्या डाळी उन्हाळ्यामध्ये खायला अगदी अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.